नमस्कार मंडळी मी नितीन स्टोरीवाला भद्रावतीकर नितीन या चॅनलवर तुमचे स्वागत करतो मंडळी ही कहाणी शेवटपर्यंत ऐका आणि आवडल्यास लाईक कॉमेंट आणि शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर कहाणी सुरू करूया कहाणीचे शीर्षक आहे सदानंद यावेळी मी खरगपूर स्टेशनवर उतरल्यानंतर आय आय टी कॅम्पसला ऑटोने नव्हे तर सायकल रिक्षातून जायचे ठरवले पहिल्यांदा ॲडमिशनसाठी आले होते तेव्हा सभोवतालचे दृश्य पाहून फार छान वाटले होते पण बरोबर आई आणि माझ्या चार मोठ्या बॅगा म्हणून टॅक्सी केली होती त्याचवेळी ठरवले की पुढच्या वेळी एकटी असेन तेव्हा स्टेशन ते कॅम्पस सायकल रिक्षाची मजा लुटू मी स्टेशन बाहेर पडले तेव्हा समोरच्या पार्कच्या बाहेर बऱ्याच रिक्षा उभ्या होत्या मी एका रिक्षेकडे वळले आणि पाठमोऱ्या असलेल्या त्याला विचारले तुम्ही की आम्हा आय आय टी नियाबे रिक्षावाल्याने माझ्याकडे वळून पाहिले आणि मला आश्चर्याचा धक्काच बसला सदानंद आमच्याकडे कामाला येणाऱ्या यमुनाचा मोठा मुलगा अरे सदू तू इथे एवढ्या लांब बंगालमध्ये तू तर मुंबईला होतास ना कंपनीत मार्केटिंग करत होतास ना राजू ओशाला हो ताई तो मनाला सांगतो तुम्हाला पण ताई तुम्ही एवढ्या लांब इथे कशा अरे मी शिकते ना इथे म्हणून आले येतोस का कॅम्पसला येतो ना दीदी दी। तो म्हणाला द्या ती बॅग इकडे असं म्हणत त्याने माझी बॅग बाकावर ठेवली आणि मला बसायला सांगितलं त्याने रिक्षा चालवत बोलायला सुरुवात केली दिदी नाना तर दारू पिऊन पिऊन शेवटी गेले ते तुम्हाला माहितीच आहे आई तर फार गोंधळून गेली होती मला काहीच कळे ना काय करायचं ते बीकॉमचा निकाल लागला आणि मला वाटलं की छान नोकरी मिळेल पण नाही मिळाली दिदी नोकरी गावाकडून काका धान्य पाठवायचे पण नंतर हळूहळू कमी केलं त्यांनी तुमच्या सोसायटीमधल्या कामांची मदत व्हायची पण ती किती ते केसकर साहेब अमेरिकेला गेले आणि जाधव साहेबांनी घर विकलं म्हणून ती दोन्ही कामं बंद झाली ज्योतीला आई कामावर घेऊन जात नव्हती ज्योती म्हणाली मी दुसऱ्या सोसायटीत काम करायला जाते तर आई नाही म्हणाली दहावीचं वर्ष होतं तिचं मग मी काकांना एकदा भेटायला गेलो होतो पण ते माझ्याशी भांडले मी तिथून निघालो हिस्ट्रीस्टँडवर मला कॉलेजमधला मित्र भेटला सुदीप तो तो इथलाच खरगपूरचा त्यानं पण बरेच प्रयत्न केले होते पण कोणीच जॉब देत नव्हतं तो म्हणाला चल चार दिवस खरगपूरला मी इथे आलो नंतर आम्ही दोघांनी हा रिक्षाचा उद्योग सुरू केला ताई तू घरी येतोस तेव्हा ओळखू पण येत नाहीस असा जामनिमा करून येतोस की मी म्हणाले ज्योतीला छान कपडे यमुनाला साड्या आणि दागिने पण करविले रे तू हो ना दीदी तो पुढे बोलू लागला त्याचं असं झालं दीदी की इथे येऊन सहा महिने झाले तसे एकदा एक अशीच सवारी बसली होती वडील आणि मुलगी तिचं नाव मोम ती रडत होती कारण तिचा अकाउंटिंगचा पेपर अवघड गेला होता तिला ओनर्स इक्विटी काय ते लक्षात येत नव्हतं मी तिला समजावलं आणि त्यांना धक्काच बसला सधू बोलला मी पण चकित झाले अरे वा काय समजावलं तू तिला तिला मी म्हणालो की दिदी ओनर्स इक्विटी इज इक्वल टू असेट्स माइन्स लायबिलिटीज आणि ते धंद्याच्या सुरुवातीला गुंतवलेल्या पैशा इतके साधारण यायला हवेत तो माणूस मला घरी घेऊन गे गेला दीपांकरदा त्यांचं नाव मी तिचा अख्खा पेपर सोडवून दिला आणि दीपांकरदानी मला मोम दिदीला शिकवायला ठेवले तेव्हापासून बऱ्याच शिकवण्या घेतोय दिदी मला खरंच या मुलाचा अभिमान वाटला प्रतिकूल परिस्थितीत कसे टिकावे आणि आलेल्या संधीचे सोने कसे करावे हे त्याला कळले होते शिवाय शिक्षण कुठेही वाया जात नाही हेही खरे आहे तेही त्याला उमजले होते मी पैसे उधळत नाही दिदी साठवून ठेवलं आहे ज्योतीसाठी तिला इथेच आय आय टीमध्ये शिकवायचा विचार करतोय तो म्हणाला चांगलाच विचार आहे तुझा त्याच्या जिद्दीला दाद देत मी म्हणाले आय आय टीचा कॅम्पस आला दिदी कुठलं हॉस्टेल तुमचं त्यानं विचारलं मदर टेरेसा हॉल हां म्हणजे टिक्का सर्कलजवळ तो म्हणाला आम्ही हॉस्टेलच्या दाराजवळ पोचलो मी उतरले बॅग खाली घेतली आणि पर्स उघडली दिदी काय करताय तुम्ही मी पैसे घेणार नाही तुम्ही माझ्या ताईसारख्या आणि मी तुमच्याकडून पैसे घेऊ बरं बाबा घेऊ नकोस देत नाही तुला ठीक आहे पण सांभाळून राहा रे खूप पैसे कमाव आणि ज्योतीला इथे ॲडमिशन घे बेस्ट ऑफ लक दीदी एक विनंती आहे तो म्हणाला मी इथे रिक्षा चालवतो ते ज्योती आणि आईला सांगू नका ज्योतीचे लग्न ठरवताना तिचा भाऊ रिक्षा चालवतो ते कळलं तर तिचं लग्न होणार नाही मी अजूनही मुंबईला मार्केटिंग मॅनेजर आहे असंच त्यांना वाटतं मला वाईट वाटले सदू मी हे कोणालाही कधी सांगणार नाही कारण जर ज्योती तुझी बहीण असेल तर ती माझी पण बहीण आहे सदू रिक्षा घेऊन परत फिरला मंडळी कहाणी आवडली असेल तर सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका भेटूया पुढील कहाणीमध्ये तोपर्यंत धन्यवाद